नारायणगाव येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान व ग्रामपंचायत नारायणगाव आणि बालाजी फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या विनामूल्य महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. वारुळवाडी येथील गंभीरबाबा डोंगर पायथ्याशी रामकृष्ण टेकडीवर वृक्षारोपण कार्यक्रमाचे उत्स्फूर्त असे आयोजन यावेळी करण्यात आले. या दोन्ही कार्यक्रमाला अनेक मान्यवरांसह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या आशाताई बुचके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विघ्नहर कारखान्याचे chairman Satyasheel Sherkar, vice chairman Ashok Gholap, Shiv Sena तालुका प्रमुख माऊली खंडागळे, मोहित ढमाले, शरद चौधरी, अनंतराव चौगुले, सुवर्णयुग सहकारी बँकेचे संचालक राजेंद्र पायमोडे, गट विकास अधिकारी सचिन सुर्वे, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण, सरपंच doctor Shubhada Wawal, doctor Sandeep Dole, doctor Pinky Katte, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, उपाध्यक्ष किरण वाजगे, डॉक्टर मानसिंग साबळे, पत्रकार संघाचे अध्यक्ष अशफक पटेल, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष व उपसरपंच योगेश पाटे, संतोष वाजगे, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य तसेच कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाआरोग्य शिबिरामध्ये रक्तदान शिबिर, सर्व रोग तपासणी शिबिर तसेच वेगवेगळ्या शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या. याशिवाय ग्रामस्थांचे आयुष्यमान भारत कार्ड, पोस्ट विभागाचा विमा देखील काढण्यात आला. या शिबिरासाठी पुणे जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टर तसेच ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी, नारायणगाव परिसरातील डॉक्टर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय सजग टाइम्सने, पाहूयात.
चला, नवीन झाड.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे या, इकडे या. एक मिनिट हा. इकडे.
कोण? हो हो.
तालुक्याचं नशीब चांगलं आहे, ते तिकडनं फोन करतात.
इकडे बघा, इकडे बघा.
किरण ठाकूर ना? काय नाव?
संजीव ठाकूर.
संजीव ठाकूर.
आजही नारायणगाव यांना फोन असतो, पेशंट पाठवतो.
ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. काय शुभेच्छा झाला आणि काय सांगाल?
पहा, महाराष्ट्र शासनाने सर्वांना आवाहन केलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शासकीय जमिनी उपलब्ध आहेत, विशेषतः वनक्षेत्र असेल, शासकीय गायरान असेल, त्या ठिकाणी भारतीय प्रजातीची झाडं लावून त्यांचं संगोपन केलं पाहिजे, जेणेकरून आपण ज्या पर्यावरणाकडे आत्ता सध्या सर्वाधिक लक्ष देण्याची गरज आहे त्या क्षेत्रामध्ये चांगलं काम होऊ शकेल. माझं नारायणगाव आणि वारुळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या कामाचा स्वीकार केल्याबद्दल, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना या दोघांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती आहे की पुढच्या वर्षी राहिलेल्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला वृक्षारोपणाचं काम आणि त्याच्या संगोपनाचं काम पुढं घेऊन गेलं पाहिजे, कारण या क्षेत्राचं क्षेत्रफळ जे आहे मला वाटतं शेकडो हेक्टरमध्ये असेल आणि एका वर्षाने हे पूर्ण होणारं काम नाहीये, अनेक वर्ष आपल्याला करावं लागेल. तेव्हा आता जी ही विदेशी प्रजातीची जी झाडं आहेत, ग्लेरिसिडी असेल, सुबाबूळ असेल, यांच्याऐवजी देशी प्रजातीची झाडं येतील. हा डोंगर पूर्वीच्या काळासारखा हिरवागार होईल आणि नारायणगावकरांना, वारुळवाडीकरांना शुद्ध हवेचा लाभ याच्यापासून निश्चितपणे होणार आहे. याच्यामध्ये फळाची झाडं पण त्यांनी लावलेली आहेत. लहान मुलं असतील किंवा इतर मंडळी असतील यांनाही या फळांचा लाभ होऊ शकेल. त्या निमित्ताने पशुपक्षी असतील तेही या भागामध्ये त्यांचा निवास वाढल्याशिवाय राहणार नाही. Thank you.
एक आता <clears throat> सध्या प्रायोगिक तत्व एक 20 गुंठ्याच्या पुढे एक क्षेत्र आहे आणि एक 1000 झाडाच्या 1000 झाडं लागणार आहे इथं सध्या. हो.
कोणकोणती झाड आपण लावणार?
इथं सध्या चिंच आहे, आवळा आहे, त्याच्यानंतर रामफळ आहे, त्याच्यानंतर बोर आहे, जांभूळ आहे आणि असे भरपूर कडुनिंब आहे, जे औषधी आणि फळांचे दोन्ही पण झाडांचं कॉम्बिनेशन आहे.
कडुनिंब आहे.
आणि सर्व झाडं बघितले तर एक 10 ते 12 फुटाच्या उंचीचे आहे, त्यामुळे हे लगेच सेट होतील आणि नक्कीच जगतील.
यावर्षी आपल्या क्षेत्रात किती, आपल्या कार्यक्षेत्रात किती एकर मी कव्हर करणार आहोत?
ह्या वर्षी जुन्नर वन परिक्षेत्रामध्ये जवळपास 8,000-8,500च्या पुढे झाडं लागवड झालेली आहे ऑलरेडी आणि अजून पण चालू आहे. आणि आपल्याकडे 50,000 रोपांची एक रोपवाटिका होती, तर ती आपण ग्रामपंचायत प्रत्येक ग्रामपंचायतीला पण आपण मोफत त्याचा पुरवठा केलेला आहे.
ज्या ज्या ठिकाणी MSCBची लाईन गेली त्या त्या ठिकाणी आपले काही असे झाडं वृक्षारोपण करतात, त्यांना तुम्ही आव्हान काय कराल?
जी जी MSCBची लाईन आणि कधी कधी झाडं तर दोन्ही एकमेकाला खेटल्यानंतर विजेचा काही प्रॉब्लेम उपस्थित होतो, ॲक्सिडेंट होऊ शकतो.
प्रवाहाखाली येऊन ॲक्सिडेंट होऊ शकतो
तर त्यासाठी आपण मी MSCBच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करतो की तिथं झाड न तोडता तिथं एखादी पाईपलाईनचं वगैरे काही टाकू आपण, तर तसं करू आपण लवकरच.
किंवा त्याच्या खाली वृक्षारोपण केलं नाही पाहिजे.
असं हां हां.
ताई, या ठिकाणी आज नारायणगाव वारुळवाडीने पुढाकार घेऊन वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, काय शुभेच्छा द्याल?
निश्चितपणाने नारायणगाव वारुळवाडी तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने आपण पाहतो की दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये पाहतो, महाराष्ट्रामध्ये पाहतो, देशामध्ये पाहतो, स्पर्धा अनेक प्रकारच्या असतात, पण विकासाची स्पर्धा, ज्या जनतेने निवडून दिलं त्या जनतेला न्याय देण्याची स्पर्धा ही या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीला काम करताना बळ मिळतं आणि आम्हालाही त्यांना साथ देताना जो आनंद मिळतो तो या ठिकाणी जेव्हा पदाधिकारी म्हणून आज जसे सीओ साहेब आलेले आहेत, बीडीओ आहेत आणि सर्व वन विभागाने जो पुढाकार घेऊन या ठिकाणी आपल्याला झाडं लावण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी जमीन उपलब्ध करून दिली. आणि आपल्याला वाटतं का हा डोंगर जाता येताना रस्त्यावरचा हवेवरचा आहे आणि साहेबांनी सांगितलं की फळं झाडं पण आपण ठेवलंय, पर्यावरणाचं संतुलन आणि महाराष्ट्रातलं पर्यावरण विरहित म्हणजे विदूषित नाही, पर्यावरण नसणारं, पर्यावरण सांभाळणारं असं हे आता जुन्नर तालुका आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला सगळे तरुण आणि सगळी संस्था या ठिकाणी एकत्र येऊन काम करतात, निश्चितपणाने या ठिकाणी ह्या दोन्ही नारायणगाव वारुळवाडीने जो उपक्रम हाती घेतलाय, जसं माझ्या गावात देखील 1 लाख झाडं लावून ती जगवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही केला. आणि इथे देखील 5-6 वर्षापूर्वी बाबू बरोबर ना, आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या डोंगरावर आपण वर नेऊन झाडं लावली आणि ते जगवण्यासाठी सगळ्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला सर. आता तर ही आणखी जवळ आहे. निश्चितपणाने वन विभागाने जमीन दिली आहे, त्याचप्रमाणे त्यांनी देखील आमच्या ग्रामपंचायतींना सपोर्ट केला, साथ दिली, तर ही झाडं पुढच्या वर्षी सर आपण जेव्हा याल दुसरी झाडं लावताना तोच खड्डा, ते झाड नसणार आहे, झाड दुसरं असतं, खड्डा तोच असतो, ती परिस्थिती इथे पाहायला मिळणार नाही. झाडाचं संगोपन ही जबाबदारी घेऊन काम करणारे हे दोन्ही ग्रामपंचायती आहेत. आणि अशीच सगळ्या ग्रामपंचायतींना आव्हान आहे की सगळ्यांनी सरपंचांनी आणि सदस्यांनी याच्यामध्ये असंच योगदान देऊन आपापल्या गावची शोभा वाढवावी, पर्यावरण चांगलं राखण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. या त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा. आणि कुठलीही मदत लागली तर सीओ साहेब असतील, मी असेल, या ठिकाणी तुमची लोकप्रतिनिधी म्हणून सदैव तुमच्यासोबत आणि तुमच्याचसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या उपक्रमासाठी पुढाकार घेत असता आज सीओ साहेबांनी वेळ दिला, ताई आहे, सगळेजण मान्यवर आहेत, वृक्षारोपण कार्यक्रम होतोय, काय सांगा?
मनापासूनच खरं तर सीओ साहेबांचा आणि ताईंचा आभार आहे. मी अनेक दिवसापासून माग लागलो होतो की सीओ साहेबांना घेऊन येऊ आणि खरं तर DFOंना पण आपण त्यासाठी आमंत्रित केलं होतं. अशा ह्या उपक्रमांना सातत्याने ग्रामपंचायत गेल्या 5-6 वर्षापासून आपण पाहत आहे की आपण काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांना आपण फळझाडं दिली होती आणि आज त्याचं आपल्याला सगळ्यांना त्याची फळं चाखायला निश्चित स्वरूपात मिळतात. असंच एक उद्दिष्ट ठेवून की हे सगळं संपूर्ण ही ग्लिरिसिडिया की ज्याच्या खाली सर काहीच उगत नाही, मग इथं इतके वर्ष आम्ही चालायला येतोय, मला वाटत नाही एक साप सुद्धा आम्हाला कधी हे इथं दृष्टीस पडला. म्हणायचा उद्देश काय की कोणत्याही प्रकारची जैवसृष्टी इथं त्या ग्लिरिसिडियामुळे डेव्हलप होत नाही. मग साहेबांशी बोलून, चव्हाण साहेबांशी बोलून इथली काही झाडं काढून एक नवीन प्रकारचा प्रयोग ग्रामपंचायतने काही जागा घेऊन आपण वन खात्याने आपल्याला ती जागा उपलब्ध करून एक नवीन प्रकारचा प्रयोग करायचा प्रयत्न आहे. निश्चित स्वरूपात ही यावर्षी झाडं जगली तर पुढच्या वर्षी अजून काही ठिकाणी म्हणजे झाडं वेगळी असतील, जागा वेगळी असतील, पण सीओ साहेबांना पुढच्या वर्षीसाठी मी आताच निश्चित स्वरूपात आमंत्रित करतो. ग्रामपंचायत वारुवाडी असेल, ग्रामपंचायत नारायणगाव असेल, यांच्या माध्यमातून सातत्याने या टेकडीसाठी प्रयत्न करणार आहोत. सर्वसामान्य तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना सुद्धा मी आपल्या हे करतो की आवाहन करतो की आपण आपले वाढदिवस किंवा आपल्या काही ज्याही गोष्टी घटना असतील आपल्या आनंदाच्या, त्या इथे येऊन निश्चित स्वरूपात झाडं लावून साजऱ्या कराव्यात. अशा प्रकारे जर आपण सगळ्यांनी लोकचळवळ सहभागी केलं, लोकांना सहभागी करून घेतलं तर निश्चित स्वरूपात ह्या आपल्या गणपीर बाबाचं रूपांतर एक चांगल्या वृक्ष याच्यात जंगलात झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे मान्यवर इथं उपस्थित झालात. मी मनापासूनच आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आपण या ठिकाणी सगळेजण झाडं लावतोय, यापुढे आपल्या इथं कचऱ्याचा पुरवठा आहे तोही चांगला व्हावा अशी नागरिकांची मागणी आहे.
नाही, कचऱ्याचा प्रोजेक्ट खरं तर अनेक दिवसापासून आपली प्रलंबित मागणी आहेच ती, आणि ती फाईल आपली दिल्ली दरबारी आता अडकली, परंतु साहेबांनी ताईंना आता आश्वासन दिलेलं आहे की लवकरच हे दोन्ही प्रकल्प म्हणजे सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन हे दोन्ही प्रोजेक्ट आपले मार्गी लागतील आणि एक नारायणगाव वारूळवाडी एक वेगळ्या प्रकारचा आदर्श गाव महाराष्ट्रामध्ये निश्चित स्वरूपात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.